Shetipurak Agritech and Services Private Limited, Wavar कंपनीमार्फत औदुंबर कुंजीर. आज आपण कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर, शिवाजीनगर, पुणे येथे एकात्मिक कीड व्यवस्थापनेअंतर्गत सापळ्यांचा आपण येथे डेमो प्लॉट केलेला आहे. त्यामध्ये आपण पाहू शकता की सोलार लाईट ट्रॅप म्हणजे जादूगार सापळा हे आपण इथे एकूण 5 एकराच्या प्लॉटवरती एकूण 10 सापळे आपण लावलेले आहेत व त्या सापळ्यांमध्ये आपण विविध प्रकारच्या लूर देखील लावलेल्या आहेत. त्याच्यामध्ये हेलिकोर्पा आर्मिजेरा असेल, जसं की आपण पाहू शकता की ज्या पिकावरती हिरव्या अळी राहतात त्या हिरव्या अळीचं पतंग नियंत्रण करण्यासाठी हेलिकोर्पा आर्मिजेरा. त्याच्यानंतर कोबी पिकामध्ये डायमंड बॅक मॉथ असेल, त्यांना नियंत्रण करण्यासाठी डायमंड बॅक मॉथ लूर व त्याच्यानंतर मका पिकामध्ये फॉल आर्मी वर्म व त्याच्यामध्येच टोमॅटो पिकामध्ये टुटा नागाळी व वांगी पिकामध्ये brinjal shoot and fruit borer म्हणजे वांगी पिकातील शेंडे आणि फळ पोकणारे अळी ह्या लूरचा देखील आपण समावेश केलेला आहे, जेणेकरून आपल्याला योग्य पद्धतीने नियंत्रण मिळू शकेल. वावर कंपनीमार्फत एकात्मिक कीड व्यवस्थापनेअंतर्गत कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर, शिवाजीनगर, पुणे येथे निळे पिवळे चिकट सापळे व सोलार लाईट सापळे, कामगंध सापळे, फळमाशी सापळे डेमो इन्स्टॉलेशन.